सेमी सुटला आणि पहिल्या सेमीत लढत चालली.
सुंदर अशा गाड्या पळत आहेत. नऊ गाड्या आणि नऊ गाड्यांमध्ये काटा किर्र अशी लढत चालू आहे.
कोण होतोय फायनलला पात्र? इथं प्रत्येक जण जिंकण्यासाठी आलाय. पलीकडं सुंदर गाडी पथे बावधनकरांचा लक्ष अलीकडं दोघात लढत आणि अख्खू ड्रायव्हर आपशी आली. वेताबुवा प्रसन्न बोरमाळ कराडे, प्रज्वल सर झगडे, वैभव शेतरवडे आणि लक्षा ग्रुप बावधा यांचा या ठिकाणी लक्षा पाहिला आणि त्यांच्याबरोबर गायत्री गोल्ड ओडिसा अजय जगताप वडगाव वडगावकरांचा या ठिकाणी हरण्या पाहला. हरण्या आणि लक्षाची आहे. दोन सुटला, दोन मध्ये सुंदर लढत चाललेली, सुंदर गाड्या पळतायत. परत नऊ गाड्या, नऊ गाड्यांचा रणसंग्राम. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे, दोघात लढत अलीकडं.
आणि लाईट
त्यामुळं परत एकदा तोच दिवस मालकाला बघायला मिळाला का? निकाल गेला कॅमेऱ्याकडे. पाहिली उजवीला पाहिला सरपंच तेजस पवार खेराडे विठा यांचा या ठिकाणी शिवा पाहिला आणि त्यांच्या बरोबर त्रिशा मनोज खामकर वाघवाडी वाघवाडीकरांचा या ठिकाणी लायटर पाहिला. लायटर आणि शिवा सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनलसाठी पात्र केली. तुषार ड्रायव्हर माळी शिरसकरांनी गाडी फायनल साठी पात्र.
तीन सुटला आणि तीन मध्ये काटा किर्र अशी लढत चालू आहे. आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम. कोण होतो या ठिकाणी फायनलला पात्र?
तिसरा सेमी पोहतोय, आठ गाड्या पळतायत. आठ गाड्यांच्या रणसंग्राम अलीकडं बारका राणा पलीकडं दोघात लढत.
आड्याल होता घाटे आणि शिवाय पलीकडे होता राणा आणि चेंडू.
उजवीला पाहिला अमोलदाजी आसाम, श्याम कदम, वैभव कदम विटेकरांचा या ठिकाणी चेंडू पळाला आणि त्यांच्याबरोबर आदरणीय संदीप शेठ माळी भोपर भोपर तेजस मामा मारुती खोमने कोराळे यांचा या ठिकाणी बारका राणा पळाला. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र. चार सुटला आणि चार मध्ये सुंदर लढत चाललेली. परत एकदा आठ गाड्या सुटल्या, एक बाहेर गेला, सात जण पळतायत. सात जणांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. अलीकडे इकडं मला वाटते टाकला, कारण मालकानं इकडं बरीच मोठी उडी मारली. आली उजवीला पाहिला बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा या ठिकाणी जॉबर पाहिला आणि त्यांच्याबरोबर आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू स्वप्नील शेठ शिंदे चिपळूण, सचिन शेठ चाळके यांचा या ठिकाणी डॉन पाहिला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली वाठेगावच्या भैयानं.
फायनल पाच सुटला.
सुंदर अशा गाड्या पळतात.
पाच पळतो या मैदानातला, पाच मध्ये लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी फायनलला पात्र? अलीकडे शंभू आणि तेजा, पलीकडे
अतिशय सुंदर आणि सोन्याचं निर्वाण वर्चस्व.
पात्र उजवीला पाहिला संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी तेजा भाई पाहिला आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला कैलासजी महाराष्ट्र केसरी कासे महाराज ग्रुप अक्षय पोळ आकाशनगर आणि आकाशराव यांचा या ठिकाणी शंभू पाहिला. सुंदर अशी गाडी पळली सोन्यावरनं गाडी या ठिकाणी फायनलला पात्र तेजा आणि शंभूची गाडी.
सहावा सेमी सुटला. लढत चालली. परत एकदा आठ गाड्या आणि आठ गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालला. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. सुंदर गाड्या परत पलीकडं रामाशेर अलीकडं दोघात लढत. कल्पेश मसे उकरुल, राज गायकवाड राऊतवाडी आणि सुनील साळुंके यांचा सम्राट पाहला आणि त्यांच्याबरोबर बापूसाहेब बाने वाघोली पुणे आत्तार पैलवान यांचा या ठिकाणी वादळ पाहिलं. सुंदर गाडी फायनलला पात्र त्याबद्दल या ठिकाणी समाज दोनशे रुपये.
सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये आठ गाड्या आहेत आणि आठ गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
कोण होतो या ठिकाणी फायनलला पात्र? दोघात लढा चालू आहे.
अतिशय सुंदर आणि
लढत झाली. अलीकडे गाडी पात्र उजवीला पाहिला शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज कुटवड फुरसुंगी पुणे शौर्य दैवत गोवेकर लोणंद यांचा या ठिकाणी भाईजा पाहिला आणि त्यांच्या जोडीला या ठिकाणी डावीला पाहिला प्रियांका अनसे तारेकर स्मित वैभव पाटील आणि सर्व जोशी मानगर विजय कबुले शिरवलकरांचा या ठिकाणी वादळ पाहिलं. सुंदर.
मैदानातला एक सुपर फास्ट बाहेर गेला. इकडं सहा गाड्या पळतायत आणि सहा जणात लढत चालू आहे. कोण होतो आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर आणि लढत झाली. आड्याला.